ठाकरेंच्या भाषेत लुळे, पांगळे आणि तिळे. सध्या हिंदुस्थानात सनातनच्या नावाखाली हुल्लडबाजी चालू आहे. दगडाला शेंदूर फासला की देवत्व मिळते, तसे सनातनवाल्यांचे झाले आहे. देव देवळात नसून माणसात आहे, हेच ठाकरेंनी ठणकावून सांगितले. हे ज्यांना झोंबले ते बोंब मारणारे आहेत. आता प्रबोधनकारांचे पुस्तक एका परिचारिकेला आवडले नाही, याबाबत जास्त बोलण्यासारखे नाही, कारण त्यांचा संबंध सुई व इंजेक्शनशी येतो. त्याबाबत त्या भगिनींनी सतर्क असावे. ठाकरेंनी तेच सांगितले. परिचारिका सुद्धा ईश्वराचेच रूप आहे. पुस्तक नाकारून त्यांनी एक प्रकारे आपलेच देवत्व गंगेत सोडले. लोकांच्या पोटात भुकेची आग भडकली आहे, याचा सनातनवाल्यांनी विचार केला आहे काय? मतलबासाठी ही मंडळी भिंतीला तुंबड्या लावायला कमी करणार नाही. परिचारिकेने आपल्या कृत्यातूनच सनातन बांधवांना आरसा दाखविला. राजा राममोहन राय, प्रबोधनकार यांनी कर्मकांडाला मूठमाती दिली नसती तर आज मुलांना मुली मिळाल्याच नसत्या. विधवा सती जाऊन महिलांची संख्या आणखी घसरली असती. सरन्यायाधीश खमक्या व्यक्ती होय. हल्ला होणार हे आधीच माहीत होते. मनाने सडलेल्या व्यक्ती पिंजऱ्यात ठेवून उपयोग नाही, ते कधीही कल्टी मारू शकतात, हे ठाकरेंचे खासदार ओमराजे यांनी उद्धवजींच्या मनातील सत्य बोलून दाखवले होते. कर्मकांडाने पुण्य मिळत असेल तर ईश्वराकडे याचना करण्यात अर्थ काय? मध्य प्रदेशातील मंदिराबाबत त्यांनी सरन्यायाधीशांनी सडेतोड उत्तर दिले. गीतेमध्ये सुद्धा तेच सांगितले. सरन्यायाधीशांनी समोर आरसा धरला. वकिलांना आपलेच प्रतिबिंब ओळखता आले नाही. सनातनच्या नावाने काहूर माजविणारे तुपाशी व आम जनता आज उपाशी, हाच खाक्या चालू आहे. ठाकरेंनी आसूड उचलण्याचे कारण काय? अश्वत्थामा अश्वत्थामा सारखा पापाचा बोजा यांच्या डोईवर बसला आहे. आयुष्याच्या शेवटापर्यंत त्यांची साथ संगत करणार आहे. राज्यातले तिळे सरकार म्हणजे एकाचा पायपोच दुसऱ्यात नाही, तिसरे सांगते आपण ब्रह्मचारी. लोकांची काय अवस्था झाली. मंत्री बेफाम आपली पापे चव्हाट्यावर आणत आहेत. हे पाहून कोणालाही काहीच वाटत नाही. ज्यांना ठाकरे कळले नाही त्यांचा जन्म व्यर्थच चालला, पण सरन्यायाधीश समजले नाही त्यांना बिनडोक म्हटले पाहिजे. सनातन धर्माची सुद्धा ही शिकवण आहे. असत्याच्या पाठीमागे धावून उपयोग नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.